बस.
अ सौर्या, कुठं चाललास?
काय नाही, ही साडेसाती सोडायला चाललोय. अरे, हिला सासरवाडीला सोडायला चाललोय. येऊ का?
अक्षता, तू माझी गर्लफ्रेंड का नाही बनत?
अरे, तुझ्या स्वतःकडे बघ जरा, तुझं स्टँडर्ड बघ, माझं बघ.
अरे मग वाढव ना तुझं स्टँडर्ड, एवढं काय टेन्शन आहे? अरे तुझं शिक्षणा तशी एक्सेप्ट करतो मी तुला.
अरे, तू काय कमवत नाही, मी कमवत नाही, खायचं काय आपण?
अरे मग टेन्शन काय आहे? जा ना बिंदा जॉबला आणि पैसे कमवून. मी राहतो तुझ्या जीवावर जगतो, मला काय हरकत नाही. मी भांडे करतो, धुणं करतो, तो कपडे धुतो, काय हरकत नाही मला. अरे सेल्फ डिपेंडेंट वुमन बन ना जरा शिक तू.
लब कुछ न कहे तो अच्छा है, ये चुप ही रहे तो अच्छा है.
काय झालं बघायला?
तर मुलांनो, आजचा टॉपिक आहे अमिबा. ओके अन्या, तू सांग अमिबा काय आहे?
आजचा टॉपिक.
अरे मूर्खा, मस्करी करतो? शाळेत शिकायला येतो की मस्करी करायला? चल उभा राहा, उभाच राहा तू. आता तुला अजून एक प्रश्न विचारताय, या प्रश्नाचं तू बरोबर उत्तर नाही दिलं ना तर माझ्या एवढी वाईट कोणी नाही. मला सांग, आपल्या जीवनात आहाराचे मुख्य स्रोत कोणते?
महाप्रसाद, बर्थडे पार्टी आणि लग्नातलं जेवण.
चल चल निघ बाहेर. आत्ताच्या आत्ता पालकांना घेऊन यायचं, नाहीतर कोंबडा बनवेल.
मॅडम, पनीर बनवता का? मी शाकाहारी आहे हो.
हा फोटो काढ बाब्या, स्टेटसला ठेवू, जाळ धुरसंगत करून टाकू आज आपण. हा.
अरे बाप निघ्या, काय गाडी घेतली?
कशी गाडी?
तुला सांगतो, आता पोरांना फोन करतो ना, अख्खा मार्केट करतो तुझं.
लाव फोन लाव.
अरे मित्रांनी गाडी घेतली, सोपी काय? हॅलो सोन्या, अरे निल्यानी बुलेट घेतली ना. अरे 4,64,000 रुपयाची घेतली, हप्त्याव हप्त्याव घेतली. आता त्याची लायकी का कॅश घ्यायची, मला सांग बरं, तो घेऊ शकतो का? अरे गावंड्याच्या हाताखाली कामाला जातो तो, त्याला पगार 10,000, गाडीचा हप्ताच असन 8,500. आता मला कळा ना, यो पेट्रोल वर येईन का खाईन? ए ते म्हणतात कॉंग्रॅच्युलेशन भाई, लय खुश झाले, तर फुल जळू राहिले तुझ्या. तुला माहितीये का, गावात येईन आता शायनिंग बिनिंग मारीन, पण त्याची काय लायकी आहे आपल्याला माहितीये ना. अरे पण मी काय म्हणतो, आपला हातरून बघून पाय पसरावा ना. अरे याची लायकी का गाडी घ्यायची, कशाला घ्यावा जळ बाजऱ्याने? मी म्हणतो, ए पोरं म्हणते स्टेटस ठेवाय, फोटो काढ. फोटो काढतो आम्ही हे. बस लायकी नसताना गाडी घेतली.
आयला हे मॅडम परत आल्या का? हां बोला मॅडम.
तुम्ही मला फसवला काय?
अहो नाही फसवलं.
माझ्या नवरा म्हणत होता तुला येड्यात काढलाय म्हणून.
अहो तुमच्यासाठी मी 250चा कवर 250ला दिला, म्हणजे इतकं पैसे कमी केलं. आणि कसं काय फसवलं तुम्हाला?
तरी पण माझ्या नवरा म्हणत होता तुला फसवलंय त्यांनी म्हणून.
अहो तुमचा एका शब्दावर मी एवढं पैसे कमी केलं, मी तुमचं ऐकलं, पण तुमचा नवरा तुम्हाला ऐकत नाही का एवढा? अहो ती जर आला असतं ना, मी 250 रुपयाला कवर दिलाच नसता.
हा ना, मी तेच सांगत होती, पैसे कमी केलात, पैसे कमी केलात म्हणून तर.
हा
तर तुम्ही पाहू शकता रात्रीचे 10 वाजून गेलेले आहेत आणि पावसाळ्यामुळं वातावरण एकदम थंड झालेलं आहे. तर इथं काय भिकारी इथं, तर त्यांना आपण कंबल वाटणार आहेत, थोडं पुण्याचं काम करणार आहेत. तर या.
दादा, दादा.
ए, काय रे? पुढे जाऊन जाऊ आपण.
दादा, चादर.
अरे, चादर आणली म्हणजे का जागा खरेदी केली का तू? निघ इथून. इथं 6 वर्ष झाले मी झोपून राहिलोय.
अहो.
अरे जातो का कंबल घेऊन आला? जा तिकडे जाऊन झोप. ही माझी जागा धरलेली आहे. अरे, ते कुठून पण भिकारी हा ना राव, निघ.
हा, हॅलो.
हॅलो सोन्या, कुठे आहे रे?
अरे, इथंच कॉलनी ते, बोल ना.
एक काम कर, वडापाव खायले ये.
हा, येऊ राहील, येऊ राहील, 2च मिनिटं धर रे.
आणि त्या भाडगाव नेलेला नको आणू. अरे, फुकटा येतो एक नंबर. आणि त्या लाज बी नाही बरं का, लोकांच्या पैसे नाही ना, दोन दोन वड्या खातो बाई. त्या हलकटाला आणू नको, बेकार चोटला.
ए अरे ये ना, तुझ्यासाठी मागवलाय वाडा बाबा.
नाही ना हो, खा खा खा.
ए यार, ये ना बाबा.
मला नको ते वडापाव.
येडे कर जरा.
काय तू काय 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 काय?
सो गाईज, आता आपण आलोय गार्डनमध्ये आणि या गार्डनमध्ये कुठल्याही रॅन्डम व्यक्तीला आपण काही प्रश्न विचारू आणि त्याला वेड्यात काढूया. चला तर बघूया कोण वेड्यात निघतं. Let's go. Hello sir, मी तुम्हाला काही प्रश्न विचारते.
विचारा. थोडं पाणी घ्या, थंड व्हा.
Thank you sir, thank you so much for water.
पिलं पाणी? पाण्यामध्ये विष होतं.
ओके, पाण्यामध्ये विष? पाण्यामध्ये विष होतं?
इन्शुरन्स आहे तुमचा?
नाही.
आता फुकट मरू नका, इथं सही करा, तुमच्या कुटुंबाला पैसे भेटतील. टाइम नाही, लवकर आवरा. कॉंग्रॅच्युलेशन, तुम्हाला इन्शुरन्स भेटला आणि मला 30,000 रुपये कमिशन.
ते विष?
विष?